आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण मराठी विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा क्रमांक एकवीस आणि बावीस हा अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजच्या लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिक स्कूल भाषा विषयाची तासिका आहे. त्यामध्ये आपण उतारा हा घटक उतारा हा घटक अभ्यासत आहोत. त्यामध्ये उतारा क्रमांक एकवीस आणि उतारा क्रमांक बावीस आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज जे आपण उतारा क्रमांक एकवीस अभ्यासणार आहोत हा दोन हजार अठराच्या परीक्षेला आलेला आहे. नवोदयच्या दोन हजार अठरा इसवी सन दोन हजार अठरा साली नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये आलेला हा उतारा आहे. तर चला उतारा वाचन करण्याच्या अगोदर आपण काय करू, पाच प्रश्न या एक उतारा आणि त्याच्यावरती पाच प्रश्न असतात. आपल्याला परीक्षेमध्ये एकूण चार उतारे आणि एका उतार्यावरती पाच प्रश्न म्हणजे चार उतार्याचे वीस प्रश्न अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी येतं. तर चला आपण एक एक प्रश्नांचं वाचन करू, पाच प्रश्न वाचन करू, त्याच्या पर्यायाचं वाचन करू आणि त्यानंतर मग उतारा वाचन करू, म्हणजे आपल्या लक्षात येईल. पहिला प्रश्न काय आहे, लोक नदीतले मासे खायचे कारण. पर्याय ए, त्यांना नावेतून ते पकडता यायचे. पर्याय बी, कारखाने लोकांना मदत करायचे. पर्याय सी, मासे नदीत मरून जायचे. पर्याय डी, नद्यांच्या स्वच्छ पाण्यात मासे सापडायचे. चला प्रश्न क्रमांक दोन, बरोबर विधान कोणते? ए, नद्या सुरुवातीपासून घाण होत्या. बी, पूर्वी लोकांना नदीचे पाणी पिता यायचे नाही. सी, आता पडलेल्या तेलामुळे आणि टाकलेल्या कचऱ्यामुळे नद्या घाण झाल्या. डी, लोकांनी सगळे मासे पकडून शिजवले आणि खाऊन टाकले म्हणून नद्यात मासे नव्हते. प्रश्न क्रमांक तीन, आधी काय झाले? ए, नद्यातून मासे नाहीसे झाले. बी, कारखान्यांच्या नावा नद्यामध्ये उतरल्या. सी, नद्या स्वच्छ आणि सुंदर होत्या. डी, शहरामध्ये अधिकाधिक कारखाने झाले. प्रश्न क्रमांक चार, स्वच्छ या शब्दाचा शब्दाच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे. घाण, बी छान, सॉरी ए घाण, बी छान, सी संपन्न, डी भिन्न. प्रश्न क्रमांक पाच, नद्या घाण का झाल्या? ए, शहरामध्ये कारखाने बांधले गेले. बी, नद्यामध्ये मासे मरून गेले. सी, नद्या ओलांडण्यासाठी नावा वापरल्या जातात. डी, लोकांनी नदीमध्ये कचरा टाकला. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, ते उतार्याखालचे आपण पाच प्रश्न आणि त्याचे पर्यायाचं वाचन केलेलं आहे. तर आता आपण एक वेळेस उतारा वाचन करू. म्हणजे उतारा वाचन केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की या पाच प्रश्नांची उत्तरं आपल्याला उतारा वाचन करतेवेळी लक्षात येतील. तर या ठिकाणी आपण उतारा वाचन करू. का आहे? फार पूर्वी आपल्या नद्या ताज्या पाण्याच्या आणि स्वच्छ होत्या. इतक्या स्वच्छ की लोक नदीचे पाणी प्यायचे. त्या नद्या माशांनी भरलेल्या असायच्या. लोक त्यांना पकडायचे आणि शिजवायचे. काळाच्या ओघात लोकांनी कारखाने आणि शहरे बसवली. नदीच्या पाण्याचा वापर नावातून सामान, कोळसा आणि तेलाची वाहतूक करण्यासाठी होतो. कधी कधी ते पाण्यात पडते. लोक कचरा आणि घाण पाणी नद्यामध्ये टाकतात आणि काय म्हणतात ते? ते म्हणतात आमच्या कचऱ्याने फार काही फरक पडत नाही. कचरा आणि घाण पाणी नदीमध्ये टाकतात आणि पुन्हा वरून काय म्हणतात, आमच्या कचऱ्याने फार काही फरक पडत नाही. पण आता नद्या इतक्या घाण झाल्या आहेत की त्यांचे पाणी पिता येत नाही आणि मासे मरून गेले आहेत. आता नद्या कचऱ्याने भरून गेल्या आहेत. तो कचरा त्यांच्यावर तरंगत राहतो. हे उतार्याचं आपण काय केलेलं आहे, वाचन केलेलं आहे. आता आपण एक एक प्रश्न अभ्यासू. प्रश्न पहिला काय आहे, लोक नदीतले मासे खायचे कारण.
कशामुळं खायचे? सर्व विद्यार्थ्यांना एक सूचना आहे, प्रश्नाची उत्तरं द्या. देता येत नसतील तर मी काय सांगतोय, मी काय हे करतोय त्याच्याकडे लक्ष द्या. इमोजी विनाकारण टाकू नका. इमोजी जर तुम्हाला टाकायचे असेल तर क्लास करू नका. हात जोडून सर्वांना विनंती आहे. बाकीच्यांना ज्यांना करायचे त्यांना क्लास करू द्या. तुम्हाला करायचा नसेल, तुमच्या आईवडिलांनी जर तुम्हाला जबरदस्तीनं क्लासला बसवले असतील तर आम्हाला, मला आणि बाकीच्या विद्यार्थ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करू नका. अन्यथा आम्हाला तुमच्या ज्या आय डीवरून तुम्ही इमोजी टाकत आहात त्या आय डीचा संपूर्ण ॲड्रेस, तुमचा फोन नंबर, फोन कुणाच्या नावावर आहे, तुमचं गाव, पत्ता, सगळी माहिती आम्हाला मिळते. त्यावरून आम्हाला मला पुढच्या गोष्टी हे करण्यासाठी बाध्य करू नका कृपया. तुम्ही इमोजी टाकायचा असेल तर क्लास करू नका, ही नम्र विनंती आहे. चला, मी वारंवार सांगणार नाही आता. उत्तरं द्या, देता येत नसतील तर लक्ष द्या. प्रश्न पहिला, लोक नदीतले मासे खायचे कारण? पर्याय ए, त्यांना नावेतून ते पकडता यायचे म्हणून खायचे का? नाही. कारखाने लोकांना मदत म्हणजे मासे पकडायला मदत करायचे म्हणून लोक खायचे का? नाही. मासे नदीत मरून जायचे म्हणून खायचे का? नाही. मेलेले मासे खात नाहीत. नद्यांच्या स्वच्छ पाण्यात मासे सापडायचे म्हणून लोक मासे खायचे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येते. म्हणून आपण काय करू, उत्तरपत्रिकेतील पर्याय प्रश्न क्रमांक एक चे डी हे वर्तुळ भरीव काळे करू. आलं? चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन का आहे? बरोबर विधान कोणते ते ओळखायचं आहे. बरोबर विधान कोणते ते ओळखा. ए आहे, नद्या सुरुवातीपासून घाण होत्या. बी, पूर्वी लोकांना नदीचे पाणी पिता यायचे नाही. सी, आता पडलेल्या तेलामुळे आणि टाकलेल्या कचऱ्यामुळे नद्या घाण झाल्या. डी, लोकांनी सगळे मासे पकडून शिजवले आणि खाऊन टाकले म्हणून नद्यात मासे नव्हते. आता सुरुवातीला नद्या स्वच्छ होत्या, पण इथं काय दिले, घाण होत्या. पर्याय येणार नाही. पूर्वी लोक नदीतलेच पाणी प्यायचे, इथं नदीचे पाणी पिता येत नव्हते म्हणते, हेही चुकीचं आहे. बरोबर विधान ओळखायचे तर बरोबर विधान आहे पर्याय क्रमांक सी. आता काय झालेलं आहे, त्याच्यामध्ये पडलेला कचरा तेलामुळे आणि टाकलेल्या कचऱ्यामुळे नद्या काय झालेल्या आहेत, घाण झाल्या आहेत. म्हणून उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तरपत्रिकेमध्ये प्रश्न क्रमांक दोन चे सी हे वर्तुळ आपण भरीव काळे करून घेऊ किंवा काळे करू. आलं? चला, प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन का आहे?
आधी काय झाले? आता आधी काय झाले? नद्यातून मासे नाहीसे झाले का आधी? सगळ्यात आधी काय झाले? या चारीपैकी कोणती क्रिया अगोदर झाली? याचा अर्थ आधी काय झाले म्हणजे जे पर्यायामध्ये चार वाक्य दिलेले आहेत किंवा चार घटना दिलेल्या आहेत त्याच्यापैकी कोणती घटना आधी झाली? नद्यातून मासे नाहीसे झाले का? कारखान्यांच्या नावा नद्यामध्ये उतरल्या का? नद्या स्वच्छ आणि सुंदर होत्या? शहरामध्ये अधिकाधिक कारखाने झाले आले. तर सर्वात आधी काय झालं? शहरामध्ये अधिकाधिक कारखाने आले. प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर काय येतं? डी हे उत्तर येतं. म्हणून प्रश्न क्रमांक तीनचे उत्तरपत्रिकेमध्ये डी हे वर्तुळ आपण काय करू? काळे करू किंवा त्याला रंगवू, भरीव काळे करू. तीनचं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक डी. सी येत नाही. नद्या स्वच्छ आणि सुंदर होत्या, ते होत्या, त्याच्यानंतर जे घटना घडल्या ते नद्यातून मासे नाहीसे झाले का? कारखान्यात नद्यांना कारखान्याच्या नावा नद्यात उतरल्या का? सगळ्यात आधी तर ते खूप पूर्वीपासून होतं, पण जे त्याच्यानंतर जी घटना घडली ते या पर्याय क्रमांक ए, बी आणि डी पैकी आपल्याला सांगता येईल. नद्या तर होत्या, पण त्या घाण कधी झाल्या, घटना आधी काय घडली, घाण कशामुळे झाल्या? तर शहरामध्ये अधिकाधिक कारखाने आले त्याच्यामुळं त्या घाण झाल्या. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक डी. चला प्रश्न क्रमांक चार. स्वच्छ या शब्दाच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे. स्वच्छ या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. पहा उतारा एकदम सोपा आहे. दोन हजार अठराच्या परीक्षेमध्ये, इसवी सन दोन हजार अठराच्या परीक्षेमध्ये नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये आलेल्या पाच चार उतार्यापैकी हा एक उतारा आहे. स्वच्छ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कोणता आहे? ए घाण, बी छान, सी संपन्न, डी भिन्न. तर काय? स्वच्छच्या विरुद्धार्थी घाण. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. लावण्य, अभि, सोनगिरे, आहेर, गीते, पडघन, वैभवी, शेळके, श्रेया, इंगळे, त्रिवेणी, चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, कृतिका. प्रश्न क्रमांक पाच काय आहे? नद्या घाण का झाल्या? कशामुळे झाल्या? ए शहरामध्ये कारखाने बांधले गेले, बी नद्यामध्ये मासे मरून गेले. नदीत मासे मेलेले तर काही पर्याय म्हणजे ह्याच्या उतार्यात काही आलेलं आहे का? नाही. सी नद्या ओलांडण्यासाठी नावा वापरल्या जातात. डी लोकांनी नदीमध्ये कचरा टाकला. नद्या घाण कशामुळे झाल्या? तर लोकांनी नदीमध्ये कचरा टाकला म्हणून नद्या काय झाल्या? घाण झाल्या. प्रश्न क्रमांक पाचचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक डी येतं. म्हणून उत्तरपत्रिकेत आपण प्रश्न क्रमांक पाचचे वर्तुळ भरीव काळे करून घेऊ. अशा पद्धतीने आपला उतारा क्रमांक एकवीस त्याखालील पाच प्रश्नांची उत्तरं आपण शोधलेली आहेत. चला, ज्यांचे पाच पैकी पाच आले त्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. ज्यांचे चुकले त्यांनी घाई करू नका, सोपा उतारा आहे, फक्त तुम्ही घाई करत आहात त्याच्यामुळं तुमचा प्रश्न एक दोन जे चुकतात त्याचं कारण आहे की तुम्ही घाई करत आहात. चला, उतारा क्रमांक बावीस हा दोन हजार नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार बावीसच्या परीक्षेला आलेला उतारा आहे. उतारा क्रमांक बावीस जो आहे तो नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार एकोणीसच्या परीक्षेमध्ये आलेला आहे, प्रवेश परीक्षेला आलेला आहे हा उतारा. उतारा अवघड नाही. पहा, उतारा आपण वाचन म्हणजे अगोदर प्रश्न वाचन करू, त्यानंतर उतारा वाचन करू. उतारा वाचन करते वेळी थोडंसं बारकाईने जर वाचन केलात तर तुमच्या लगेच प्रश्नांचे प्रश्न वाचल्यामुळं त्यांची उत्तरं तुमच्या लक्षात येतील. प्रश्न पहिला काय? औषधालय म्हणजे, औषधालय म्हणजे ए आहे शेत जमीन, बी आहे औषधाचे दुकान, सी खेळाचे मैदान, डी शेतातले घर. प्रश्न क्रमांक दोन, निंबाच्या झाडाचा शेतकऱ्यांना उपयोगी असलेला भाग आहे. ए बिया, बी साल, सी डहाळ्या, डी पाने. प्रश्न क्रमांक तीन, पुढीलपैकी कोणता शब्द परिपूर्ण या शब्दाचा समानार्थी नाही? पहा, प्रश्न काय म्हणतोय, पुढीलपैकी कोणता शब्द परिपूर्ण या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? शेवटपर्यंत प्रश्न वाचन करायचं, शेवटी नाही दिलेलं असतं. ये निर्दोष, निष्कलंक, अतुलनीय, कुरूप.
प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, कीटक या शब्दाचा उतार्यात अर्थ आहे. का आहे कीटक या शब्दाचा उतार्यात अर्थ? ए पिकांचा नाश करणारी कीड, पिकाचा नाश करणारी कीड. बी रागावलेला माणूस, सी घाण पाणी, डी प्रदूषण. डी प्रदूषण. प्रश्न क्रमांक चार पाच, निंबाच्या टिंबटिंब निंबाच्या टिंबटिंब खेड्यामध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. ए मुळ्या, बी पाने, सी डहाळ्या, डी बियांचे गोळे. या ठिकाणी निंबाच्या म्हणजे आमच्या इकडं निंबाचा निंबा या उतार्यात जो निंब निंबाचा हा शब्द आला आहे, आमच्या इकडे त्याला लिंबाच्या म्हणतात. कडू लिंब असं आमच्या इकडे त्याला म्हणतात. आता तुमच्या इकडं काय ज्या त्या भागामध्ये वीस किलोमीटर अंतर जर गेलं तर गाव बदलले की भाषा थोडीशी बदलते, त्याप्रमाणे ज्या त्या भागामध्ये काय म्हणतात, कडुलिंबाचं जे झाड असतं त्याला या उतार्यात निंबाचं झाड असं म्हटलेलं आहे. उतारा वाचन करू, समजपूर्वक उतारा वाचन करू. आपल्या बिया, साल आणि पाने यांच्या औषधी फायद्यामुळे निंबाचे झाड खेडेगावातील औषधालय म्हणून ओळखले जाते. संस्कृतमध्ये त्याला अरिष्ट म्हणतात. त्याचा अर्थ आहे परिपूर्ण. अरिष्ट या शब्दाचा अर्थ काय आहे? परिपूर्ण आहे. अविनाशी आणि संपूर्ण कीटकनाशक म्हणून निंबाचे तेल महत्त्वाची भूमिका निभावते आणि डासांच्या निवारणासाठीही पर्याय ठरतो. निंबाच्या बियाचे गोळे खत म्हणून वापरता येतात. पहा, निंबाच्या बियांचे गोळे खत म्हणून वापरता येतात. निंबाच्या पानांचा लगदा कांजण्यावर उपयोगी पडतो. निंबाच्या डहाळ्यांना निंबाच्या डहाळ्यांना दातून म्हणतात आणि त्या खेड्यामध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. साल आणि मुळ्या यांचे चूर्ण करून ते पाळीव प्राण्यावरील उवा आणि गोचिडी यांच्या नियंत्रणासाठी वापरले जाते. उतारा संपला. आता एक एक प्रश्न पाहू. तुमच्या लक्षात आला असेल, आपण अगोदर प्रश्न वाचन केलेला आहे, त्यानंतर उतारा वाचन केल्यामुळे तुमच्या लक्षात आला असेल की आपल्याला पाच प्रश्नापैकी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी उतारा वाचन करतेवेळी लक्षात आली असतील. तर चला एक एक प्रश्न आपण वाचू. श्रेया नरखेडकर, छान. प्रश्न पहिला, औषधालय म्हणजे काय? आपण इंग्रजीमध्ये त्याला मेडिकल म्हणतो, मेडिकलचे दुकान. मराठीमध्ये त्याला काय म्हणतात? औषधालय. शेतजमीन का? नाही. औषधाचे दुकान. औषधालय म्हणजे औषधाचे दुकान. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. सी काय आहे? खेळाचे मैदान. डी शेतातले घर. नाही. तर उत्तर काय असेल? औषधाचे दुकान. औषधालय म्हणजे औषधाचे दुकान. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक दोन, निंबाच्या झाडाचा शेतकऱ्यांना उपयोगी असलेला भाग आहे. निंबाच्या झाडाचा शेतकऱ्यांना काय भाग उपयोगी पडतो? कोणता भाग उपयोगी पडतो? ए आहे बिया, बी साल, सी डहाळ्या, डी पाने. तर शेतकऱ्यांना खत म्हणून उपयोगी पडतो. खताचं इथं बियांचे गोळे खत म्हणून वापरतात, म्हणजे शेतकऱ्यांना बिया. पर्याय क्रमांक ए, निंबाचा बिया खूप उपयोगी पडतात. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. दुसऱ्याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. विद्यार्थी लाईव्ह तासिकेला भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी जणांनी केलेला आहे. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. साडेसात वाजता लागलीच बुद्धिमत्तेची तासिका आहे. पाचवी स्कॉलरशिप आणि सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता तासिका साडेसात वाजता आहे. उद्यापासून तिसरी चौथी M T S B T S किंवा नवोदय स्कॉलरशिप पूर्वतयारीच्या तासिका उद्यापासून तिसरी चौथीच्या सुरुवात होत आहेत. तुमच्यापैकी जे नवीन विद्यार्थी असतील त्यांना जर गणित थोडंसं आपलं पाचवीला आहेत पण गणित अवघड जात असेल तर त्यांनी तिसरी चौथीच्या तासिका करा. तिसरी चौथीच्या तासिका म्हणजे नवोदय पूर्व परीक्षेच्या तासिका आहेत, त्या ठिकाणी तुमचं बेसिक परिपूर्ण होईल. ती आठ वाजता असेल सकाळी तासिका. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पुढील पैकी कोणता शब्द परिपूर्ण या शब्दाचा समानार्थी नाही? परिपूर्ण म्हणजे संपूर्ण माहिती असलेला, निर्दोष म्हणजे दोषी नसलेला, निष्कलंक कसलाच कलंक नाही त्यांचं, म्हणजे कसलंच त्याच्यावर, म्हणजे काही जण चोर असतात, काही जण म्हणजे नटखट असतात, खोड्या करणारे असतात, असं ते कलंकित म्हणायचं. म्हणजे निष्कलंक म्हणजे कलंक नसलेला. आणि अतुलनीय म्हणजे खूप मोठी काम, अतुलनीय कामगिरी केली, जागतिक ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणं किंवा राष्ट्रीय स्तरावरचं पदक जिंकणं, महाराष्ट्र केसरी कुस्तीमध्ये मिळवणं, म्हणजे ती अतुलनीय कामगिरी झाली. तर म्हणजे कोणता शब्द नाही तर कुरूप हा शब्द येत नाही. कुरूप म्हणजे विद्रूप थोडक्यात. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येतं याचं.
तिसऱ्याचं उत्तर काय येतं? पुढीलपैकी कोणता शब्द परिपूर्ण या शब्दाचा समानार्थी नाही? पर्याय क्रमांक डी हे उत्तर येतं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. सोनगिरे, दडस, शेळके, हजारे, वेदश्री, लावण्या कस्तुरे, जाटे, तनुश्री, त्रिवेणी, भगत, श्रेया नरखेडकर, पाटील, हरणे. चला पुस्तकाचे फोटो पाठवू. आता तासिका झाली का? आपण पुस्तकाची मला आठवण नाही, आठवण करून दिला, छान. पुस्तकाचे फोटो पाठवेन मी. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, कीटक या शब्दाचा उतार्यात अर्थ आहे. कीटकचा अर्थ शब्द उतार्यामध्ये कोणता आलेला आहे? पिकाचा नाश करणारी कीड, बी रागावलेला माणूस, सी घाण पाणी, डी प्रदूषण. आता हे घाण पाणी आणि प्रदूषण इथं नाही, मागच्या उतार्यामध्ये होतं. इथं काय असेल? पिकाचा नाश करणारी कीड म्हणजे कीटक. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक चारचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. प्रश्न क्रमांक पाच का आहे आपल्यासाठी? प्रश्न क्रमांक पाच, निंबाच्या टिंबटिंब खेड्यामध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. मी अंडरलाईन केली ती उतार्यामध्ये पहा. निंबाच्या ढाळ्यांना दातून म्हणतात आणि त्या खेड्यामध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. काय? डहाळ्या. या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाच काय? निंबाच्या टिंबटिंब खेड्यामध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. पर्याय ए मुळ्या, बी पाने, सी डहाळ्या आणि डी बियांचे गोळे. तर उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक सी डहाळ्या. पर्याय क्रमांक सी डहाळ्या याचा खेड्यामध्ये, खेडेगावामध्ये टूथब्रश म्हणून वापर केला जातो. आलं? चला, ज्यांचे दहा पैकी दहा प्रश्न आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. ज्यांचे एक दोन चुकलेले आहेत त्यांनी घाई करू नका. उगले छान. Shreya Narkhedkar good, Taur good, Jate very good, Lomte Shreya दहा पैकी दहा छान, व्हेरी गुड. बारडकर दहा पैकी नऊ, घाई करू नका. पडघन दहा पैकी दहा. गरडे, देशमुख, गांगुर्डे, इंगळे, जान्हवी सोनार दहा पैकी नऊ, सई गडाख दहा पैकी दहा, बरोबर, छान, व्हेरी गुड. ज्यांचे दहा पैकी दहा आलेले आहेत हे उतारे आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस साठीचे म्हणजे नव नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील दोन हजार चोवीसच्या हे उतारे आहेत. दोन हजार पंचवीसचं पुस्तक बाजारात आलेलं नाही. महाजन छान, कल्पना चुंबळे, तौर, मोतेवार छान. चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी थोडंसं घाई करू नका. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. लागलीच साडेसात वाजता दोन मिनिटाच्या आत बुद्धिमत्तेची तासिका सुरुवात होणार आहे. त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा.